नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की कोणत्या जमीनमध्ये कोणती ज्वारी लागवड करायची. मित्रांनो, महात्मा कृषी विद्यापीठामार्फत जे ज्वारीचे वाण सांगेले मित्रांनो, ते एकदम योग्यरित्या आहे. आपल्याला कोणत्याही कंपनीचं जाहिरात वगैरे अशी करायची नाही आहे. कसं आहे, लवकर ज्वारी लावली तर त्यामध्ये सराईचं प्रमाण होतं आणि ओलावा जमीनमध्ये जर ज्वारीचं लागवड केली आपण तर त्याच्यामध्ये उगवण शक्ती कमी होते मित्रांनो. म्हणून घेऊया कोणत्या जमीनमध्ये कोणती ज्वारी लागवड करायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हलकी जमीन असेल तर फुले अनुराधा, फुले माऊली. मध्यम जमीन असेल तर फुले सुचित्रा, फुले माऊली, फुले चित्रा, फुले परभणी, परभणी मोती, मालदांडी 35 01. भारी जमीन असेल तर फुले यशोदा, फुले वसुधा CSC 22, Parbhani मोती CSC 15. बागायत जमीन असेल तर फुले रेवती, फुले वसुधा CSV 18, CHH 15, CHH 19. या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचं कंपनीची जाहिरात वगैरे काही नाही मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो.